माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
2 दिवसांपूर्वी खून केलेल्याचे प्रेत गाताची वाडी हद्दीमध्ये सापडले. हे सापडल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्री फिरवली आणि तपासंती त्या मृतदेहाची ओळख पटली. रोशन शंकर पवार व वर्ष 19, राहणार पालघर कोकण असे खून झालेल्या युवकाचे नाव असून 24 नोव्हेंबर रोजी अज्ञात कारणावरून कोणीतरी त्याचा खून केला आणि ओळख पटू नये म्हणून मृतदेह गाताची वाडी हद्दीमध्ये टाकून दिला. त्यानंतर बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल गुन्हा दाखल झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे व त्यांच्या पथकाने पंचनामा केला आणि प्रेत ग्रामीण रुग्णालयाकडे पाठवले. डॉक्टर राऊत यांनी शवविच्छेदन केले. त्यांच्या अहवालानुसार मृताच्या चेहऱ्यावरती अॅसिड टाकले होते. डोक्यावरील केस काढल्याने फक्त कवटी दिसत होती. बरगडीचे तुकडे तर मणकाही पूर्णपणे तुटलेला होता. त्या मृत युवकाकडे असलेल्या मोबाईलमध्ये सिम कार्ड नव्हते, त्यामुळे सायबर क्राईमची मदत घेण्यात आली. त्या मोबाईलद्वारे दुसरे सिम कार्ड टाकून पाहिले असता तो युवक पालघरचा असल्याचे निष्पन्न झाले. घटनास्थळी रक्ताचे आणि मातीचे नमुने घेण्यात आले असून तपासासाठी 3 पथके पाठवण्यात आले आहे. तर तपास अधिकारी तथा फौजदार दीपक ढेरे यांनी हे सांगितले. पोलीस कॉन्स्टेबल दशरथ बोबडे यांनी फिर्याद दिली असून अज्ञात कारणावरून एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.